जागतिक लोकसंख्या दिना निमित्त प्राथमिक आरोग्य केन्द्र एरंडेश्वर येथे माननीय डॉक्टर विद्यासागर पाटील तालुका आरोग्य अधिकारी तालुका कार्यालय पूर्णा यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय डॉक्टर अशोक मुंढे सर्जन यांच्या हस्ते डॉक्टर नितीन नरवाडे भूलतज्ञ यांच्या उपस्थितीत भव्य लेप्रोस्कोपी म्हणजेच बिनटाका शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी बेचाळीस महिलांवर कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करण्यात आली. या शिबिराचे डॉक्टर सुरेश गिनगिने वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र एरंडेश्वर यांनी नियोजन केले. यासाठी डॉक्टर गजानन राऊत, डॉक्टर चव्हाण, डॉक्टर डाकुरे व सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, सर्व आरोग्य सहाय्यक सहाय्यिका, सर्व आरोग्य कर्मचारी व परिचर आदी कर्मचारी यांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. आमचे प्रतिनिधी प्रदीप नन्नवरे, पूर्णा.